नाना भाऊ बस काय? अरे नाना भाऊ, तुम्ही मगाशी काय म्हणालात? मी साधा सो भोळा माणूस आहे, मी असा छक्के पंजेवाला नाही आहे.
नाना भाऊ, नाना भाऊ जयंत पाटील साहेब बोलले ते.
मी करतो ते मनापासून आणि करतो तो पूर्ण करेक्ट कार्यक्रम करतो, मग काय सोडत नाही. भाई वो तो आने वाले थे. ये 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 शुरुआत है, आगे आगे देखो क्या होता है, होता है क्या. प्रसंगी आम्ही सत्ता सोडली पण बाळासाहेबांचे विचार सोडले नाही. जीव गेला तरी बाळासाहेबांचे विचार आणि त्यांची शिकवण आम्ही कदापि सोडणार नाही. म्हणून आम्ही घरात बसून नाही, जनतेच्या दारात जाऊन काम केलं. तरी मी मुख्यमंत्री म्हणून असलो तरी सुद्धा मी कालही नानाभाऊ कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे. विजयराव जाऊ दे ना, काय बघता तिकडे, काय काय जो होगा हो गया. अभी कैसा है, लोकसभा के बाद विधानसभा में पलटी होने वाला है, इसलिए इसकी शुरुआत है, आज शुरुआत है, शुरुआत. या आज विजयराव जोरदार आपण बॅटिंग केली त्याबद्दल अरे मित्र म्हणून तुमचं मी अभिनंदन करतो, कारण दोन तीन दिवसापासून तुमची तब्येत खराब होती. आज जोश आणि जोर एकदम आपल्यामध्ये दिसला आणि त्यामुळे आमच्या लोकांना सांगितलं त्यांना मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका, त्यांना बोलू द्या. कारण नाना भाऊ बस काय, अरे नाना भाऊ तुम्ही मगाशी काय म्हणालात, मी साधा सो भोळा माणूस आहे, मी असा छक्के पंजेवाला नाही आहे.
नाना भाऊ, नाना भाऊ जयंत पाटील साहेब बोलले ते.
मी करतो ते मनापासून आणि करतो तो पूर्ण करेक्ट कार्यक्रम करतो, मग काय सोडत नाही. एकदम दोन वर्षापूर्वी केला की नाही, त्याला त्याला कारणीभूत कोण कोण आहे? नाना भाऊ. आणि नाही, अंदर की बात है, आपको मालूम नहीं है, नाना को मालूम है. आणि म्हणून राज्यातल्या कष्टकरी कामगार वर्गाचं दुःख आम्ही हलकं करू शकलो काही प्रमाणामध्ये, याचं समाधान आहे.
माय भगिनींच्या संसाराचं ओझं हलकं केलं याचंही समाधान आहे. अन्नदात्या शेतकऱ्याचे अश्रू पुसू शकलो याचंही आम्हाला समाधान आहे. मागास वंचित बांधवांना न्याय देऊ शकलो याचंही आम्हाला समाधान आहे. समाजातील सर्व घटकांसाठी चोवीस तास मेहनत घेतली याचंही आम्हाला समाधान आहे. त्यांच्यामध्ये वावरलो, बांधावर गेलो, डोंगरावर गेलो, रस्त्यावर उतरलो, त्यांच्या व्यथा वेदना समजून घेऊन त्या दूर करण्याचा प्रयत्नही केला, याचंही आम्हाला समाधान आहे. आणि म्हणून या राज्याची प्रगती आणि इथल्या नागरिकांच्या कल्याणासाठी आमच्या सरकारनं सरस कामगिरी केली याचंही मला समाधान आहे. महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या, भाई वो तो आने वाले थे, ये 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 शुरुआत है, आगे आगे देखो क्या होता है, होता है क्या. आणि बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादामुळे या राज्याचा मी मुख्यमंत्री होऊ शकलो. आणि अभिनंदन तुमचे. सर्वसामान्य, अरे जरा आनंद व्यक्त करताय झालं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांना बाळासाहेबांनी मोठं केलं आणि बाळासाहेबांनी विजयराव कुठले पद घेतलं नाही, पण माझ्यासारख्या शेकडो कार्यकर्त्यांना त्यांनी मान सन्मानाची पदं दिली. हिंदुत्वाचा आणि समाजकारणाचा विचारही त्यांनी दिला, प्रेरणा दिली, ऊर्जा दिली. प्रसंगी आम्ही सत्ता सोडली पण बाळासाहेबांचे विचार सोडले नाही. जीव गेला तरी बाळासाहेबांचे विचार आणि त्यांची शिकवण आम्ही कदापि सोडणार नाही. आणि म्हणून आपण मगाशी शेवटी एक कार्यकर्ता म्हणून आपण काम करतो. नानाभाऊ जाऊ द्या, कशाला बघता तिकडे.
शेवटी कार्यकर्ता म्हणून मी काम केलं आणि कार्यकर्ता घरात नाही विजय भाऊ, तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. घरात नाही, लोकांच्या दारात मदत करताना, सेवा करताना. आणि म्हणून आम्ही घरात बसून नाही, जनतेच्या दारात जाऊन काम केलं. आपल्याला माहित आहे, आम्ही फील्डवर काम करणारे लोक आहेत, रस्त्यावर उतरून काम करणारे लोक आहेत, लोकांमध्ये मिसळून त्यांचं ऐकून घेऊन काम करणारे लोक आहोत. जरी मी मुख्यमंत्री म्हणून असलो तरी सुद्धा मी कालही नानाभाऊ कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार.